अंबा नदीत वाहून गेलेल्या अनवर शेख यांचा मृतदेह अखेर सापडला. शनिवारी सकाळी 11 वाजताच्या सुमारास अनवर शेख नावाची व्यक्ती नागोठण्यातील अंबा नदी पात्रात वाहून गेल्याची घटना घडली. अनवर शेख हे शनिवारी सकाळी 10:30 वाजता नागोठण्याला जात होते. अंबा नदीवरील पुलाच्या मधोमध आल्यानंतर अनवर यांचा पाय घसरून ते नदीत पडले. जीव वाचवण्यासाठी ते पुलाच्या पिलरला पकडून थोडा वेळ उभे राहिले. त्यानंतर त्या ठिकाणी उपस्थित नागरिकांनी अनवर यांना वाचवण्यासाठी दोरी टाकली. मात्र अनवर यांच्या हातातून दोर सुटला आणि ते नदीपात्रात वाहून गेले. त्याचवेळी उपस्थित पोलिसांनी नदीपात्रात उडी टाकून अनवर यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचे प्रयत्न अपयशी ठरले. सह्याद्री वन्यजीवन संरक्षण संस्थांच्या टीमने शनिवारी संध्याकाळपर्यंत अनवर शेख यांचा शोध घेतला असता ते सापडले नाही. मात्र आता अनवर शेख यांचा मृतदेह अंबा नदीच्या खाडीत सामरी गावच्या पकटीजवळ असल्याची माहिती नागोठण्याच्या निसर्ग वन्यजीवन संरक्षण संस्था रायगड यांच्या नागोठणे टीमला मिळाली होती. त्यानंतर या टीमने सामरी पकटी येथे जाऊन अनवर यांचा मृतदेह छोट्या होडीत टाकून नागोठण्यात आणला.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.